नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग पाहूया 28 जानेवारी 2024 12 राशींचा भाग्यांक आणि त्यावरील उपाय. मेष राशी, भाग्यांक आहे 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, चांगल्या आरोग्यासाठी पितळेची बांगडी हातात घाला. वृषभ राशी, भाग्यांक आहे 8, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय, आरोग्य चांगले बनवण्यासाठी जेवण करताना तांब्याच्या चमच्याचा उपयोग करा. मिथुन राशी, भाग्यांक आहे 6, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, आरोग्य चांगले ठेवण्यासाठी गरजू लोकांना पांढऱ्या सुवासिक मिठाईचे वितरण करा. कर्क राशी, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, आपल्या आर्थिक परिस्थितीत निरंतर वाढीसाठी गरज असलेल्या कोणालाही मदत करा आणि आपली वेळ, ऊर्जा आणि इतर भावनिक आणि बौद्धिक संसाधने शेअर करा. सिंह राशी, भाग्यांक आहे 8, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय, चिंचेच्या झाडाला नियमितपणे पाणी टाकल्यास आरोग्य उत्तम राहील. कन्या राशी, भाग्यांक आहे 7, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, दात स्वच्छ ठेवण्यासाठी तुरटीचा वापर करा व सुट्टी वाया घालवू नका. तूळ राशी, भाग्यांक आहे 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, कौटुंबिक संबंध घनिष्ठ राहण्यासाठी घर किंवा कार्यालयात केळीच्या झाडाची मुळे ठेवा. वृश्चिक राशी, भाग्यांक 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, तुम्हाला केशराच्या हलव्यासोबत पिवळ्या रंगाची मिठाई खाल्ली पाहिजे आणि बोर होण्यापासून वाचण्यासाठी गरिबांमध्ये वाटली पाहिजे.
धनुराशी भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय सोने किंवा कांस्य तुकड्यावर कोरलेले गुरुयंत्र स्थापन करा आणि आनंददायक कौटुंबिक जीवनासाठी दररोज त्याची पूजा करा. मकर राशी भाग्यांक 8. भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय हिरव्या रंगाचे कपडे घाला. कुंभ राशी भाग्यांक 6. भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय चांगल्या आर्थिक जीवनासाठी ओम गण गणपतेय नमः या मंत्राचे 11 वेळा जप करा. मीन राशी भाग्यांक 3. भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय गरजू किंवा शारीरिकरित्या आव्हान असलेल्या लोकांसोबत आपले अन्न शेअर करून आरोग्यविषयक परिस्थितीत सुधारणा करा. धन्यवाद. असेच दररोज 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.